नमस्कार मित्रांनो, तर ही कालवड आहे ती आम्ही बाहेरून विकत घेतलेली. तर ही आम्ही कशी तयारी केली ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा. चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. या पाडीचे संगोपन व्यवस्थित केलेले नव्हते, त्यामुळे ही पाडी खराब झालेली होती. तर मित्रांनो, पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल गाय आम्ही कशी तयार केली. हे बघा, आम्ही पहिल्यांदा गाय आणल्यानंतर आमचे 8 महिन्याची तेव्हा गाभण होती. नंतर व्याल्यानंतर आम्ही तिचे जंत निर्मूलन केले. तर मित्रांनो, गाय तयार ही चांगली पाडी होण्यासाठी आम्ही शेंगदाणा पेंड घातली. त्या पेंडीला कपरी पेंड म्हणून म्हणतात. तर आम्ही गायचा पूर्ण विकनेसमध्ये होती, त्यामुळे आम्ही तिला हरभरा डाळ भिजवून घातली. आणि गाय ही तयार करण्यासाठी आम्ही असं काय नाही तेव्हा तासा तासानं वैरण टाकायची. आमच्या पूर्ण गोट्यामध्ये आम्ही गायींना 2 टाईमच वैरण घालतो, सकाळी आणि संध्याकाळी 2 टाईम असं वैरण ठेवतो. म्हणजे दिवसभरात त्याला सकाळी वैरण घातली की दिवसभरात त्याला रवतीला यायला पाहिजे. रवत तिने चांगला केलं तर त्यामुळे काय होणार मित्रांनो, दूध चांगल्या प्रकारे दुधाची वाढ होणार आणि पाचनक्रिया त्याची चांगल्या प्रकारे सुधारणार. तर आता या गायीची तुम्हाला पाडे दाखवते. ही पाडे आहे ती त्या गायीची पाडे आहे. 9 महिन्याची कालवड आहे. कसे नक्की सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा विसरू नका.